काल होता तुळसी विवाह, तर तुम्हाला सर्वप्रथम माझ्याकडून लेट का होईना पण तुलसी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. तर त्यासाठी मी दुपारचा थोडा आराम करून संध्याकाळच्या वेळेला मी तुळशी वृंदावन साफ करून घेतलं. तुळशी वृंदावन साफ करून झाल्यावर मी अंगणातीलच झाडांची फुले काढून घेतली तुलसी विवाहासाठी हार बनवण्याकरता. यावेळी तुलसी विवाहाकरता मी अंगणातीलच फुलांचा वापर केलेला आहे, बाहेरून मागवली नव्हती. आमच्या घराच्या बाजूलाच एक मोठं झाड आहे, तेथेच कावळे वगैरे येतात संध्याकाळी आणि सकाळच्या वेळेला, तर पक्ष्यांचा आवाज तुम्हाला येतच असेल. हार बनवण्यासाठी लागतील तेवढी फुलं मी काढून घेतली. तुलसी विवाहासाठी मी घरातीलच वस्तींचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे मी कलरफुल फुले गोळा केलेली आहेत. लाईट पिंक जास्वंद आहे, रेड कलरचा जास्वंद आहे, डबल तगर आहे आणि सिंगल तगर आहे व्हाईटवाले. पहा किती कलरफुल फुलं वाटतात. त्यानंतर मी तुलसीसाठी आणि आपले कळश मांडू ना त्याच्यासाठी हार बनवलेत. कसे वाटले तुम्हाला मी घरी बनवलेले आपले साधे सिंपल हार? अशा प्रकारे हार वगैरे बनवून झाल्यावर मी नैवेद्यासाठी आज गोड पदार्थ म्हणून अनारसे बनवलेले. अनारसे बनवण्यासाठी माझ्याकडे खसखस नव्हती म्हणून मी तसेच बनवलेले. या फेरीला काहीतरी नैवेद्य पाहिजे म्हणून माझ्याकडे अनारशांचा पीठ होता ना, म्हणून मी तेच बनवले. तुम्ही तुलसी विवाहासाठी कोणता गोड पदार्थ बनवलेला मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि माझे व्हिडिओ बघायला कसे वाटतात तुम्हाला, कोणकोणते प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते पण मला कमेंट करून कळवा, म्हणजे त्याप्रमाणे मी माझे व्हिडिओ बनवत जाईन. अशा प्रकारे मी थोडेच अनारसे बनवून घेतले नैवेद्यापुरते. आणि इकडे टीव्हीलाच मंगलाष्टके लावून आम्ही तुळशीचा विवाह करून घेतला. तुळशी माता आणि भगवान विष्णू यांचा विवाह करून घेतला. भगवान विष्णूंची माझ्याकडे मूर्ती नव्हती म्हणून मी अशा प्रकारे कलश मांडून ठेवलेला. अशा प्रकारे आम्ही तुलसी विवाह करून घेतला. तुळशी मातेला मी हिरव्या बांगड्या आणि मंगळसूत्र आणि अंगावर हिरव्या कलरचं ब्लाऊज पीस टाकून छानपैकी सजवलेलं.
मंगलम शुभमंगल गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी की भिन्न ज्याची कुळे जीवे एकची हो किती वरवधू आजन्म ज्याच्यामुळे केले ईश कृपे.
मंगलाष्टके पूर्ण झाल्यानंतर मी भगवान विष्णूकडून तुलसी मातेला हार घालून घेतलं आणि तुलसी मातेकडून मी भगवान विष्णूंना पण हार घालून घेतलं. अशा प्रकारे आम्ही तुलसी विवाह संपन्न केला. त्यानंतर तुलसी विवाहासाठी मी जे अनारसे नैवेद्यासाठी केलेले ते पण नैवेद्य दाखवून घेतला. आणि इकडे मुलांनी आणि मिस्टरांनी फटाके वाजवले. जियांशला तर खूपच मजा आली फटाके बघून. वाजवायला तर घाबरतो, पण त्याला फटाके बघायला खूप आवडतात. अशा प्रकारे घरगुती पद्धतीनेच आम्ही तुलसी विवाह समारंभ साजरा केला. तुमच्याकडे झाला का तुलसी विवाह आणि कोणत्या पद्धतीने केला ते कमेंट करून मला नक्कीच कळवा. अशा प्रकारे मुलांनी फटाके एन्जॉय केले आणि नंतर आम्ही प्रसादात अनारसे म्हणूनच सर्वांना वाटले. ही पहा, काव्या मस्त एन्जॉय करते फटाके. तुम्हाला माझा आजचा वैवाहिक व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करत जा. Bye bye.